Hey friends, welcome back to my YouTube channel. तर आज आहे आमच्या शेंगांचा शेवटचा दिवस. आम्ही काल सगळ्यांनी उपटले शेंगा, भुईमुग काढला आणि शेंगा तिथे टाकून टाकले आणि मग आम्ही शेंगा अशा काढल्या, भुईमुगाने वेगळ्या केल्या, तोडल्या शेंगा आणि मग वाळत घातलेल्या. मग आता ते झाकून ठेवलेल्या उन्हासाठी. मग आता ते खोलतोय आम्ही आणि आज आमच्या शेंगांचा शेवटचा दिवस आहे. मग आज आम्ही त्या शेंगा शिजवणार आहे आणि परत वाळत घालणार आहे. तर आता पहा आपण कसे, तर आता या पाहूया आपण कसे शेंगा हे करतोय, शिजवतोय आणि वाळत घालतोय. स्टार्ट केलं असतं. तर फ्रेंड्स, इथं तुम्ही पाहू शकता शेंगा अशा एकदम छान अशा वाळत घालायच्या चालू आहे. आणि ही पारशी तिच्याच कानाखाली तुझ्या आधी आंघोळ.
शेंगा भाजणार आहे. हा, शिजवणार आहे शेंगा.
आज आम्ही शेंगा शिजवणार आहे. आमचे नाना रात्रीचे शेंगांवरती ध्यान ठेवायला इथे झोपतात, त्यामुळे खाट आणून ठेवलेली होती.
शेंगा इतकं टाक.
आता ही खाट आम्ही तिथे सावलीत नेणार, मस्त अशी सावली.
लय
खोटं बोलती फ्रेंड.
मधुरा बोल.
तर मित्रांनो, आता बघा शेंगा पसरायच्या चालल्या, त्या उन्हात घालायच्या आणि मग शिजवायच्या. त्या शेंगा त्या पसरायच्या चालल्या, त्यामुळे आम्ही खोर वगैरे आणलंय. आम्हाला दातकं नाही भेटलं, त्यामुळे आम्ही हे यंत्रणा आणलंय. यंत्राला काय म्हणतात मला तर नाही माहिती. काय बोलतात मम्मी, काय बोलतात याला? कोणालाच माहित नाही की याला काय बोलतात. जेव्हा आता नाना येतील तेव्हाच माहिती करून घेऊया की याला यंत्रांना काय म्हणतात. तर आता पहा शेंगा ओढतोय. तर फ्रेंड्स, इथं मी डुबणी आता ह्याच्याने
अगं तुझ्या हातावर लागला असता खोर आता.
तू पण एक भैया तिकडे जर स्माइल तरी दे, स्माइल तिकडे बघ, व्हिडिओ चाललाय. भैया तिकडे बघ, स्माइल दे, तिकडे बघ की तिकडे मग
अशा तर आमच्या शेंगा काढून झाल्या.
जोरात बोल की.
आमच्या शेंगा काढून झाल्या आता. आता आम्ही शेंगा वाळवायचं आमचं कामकाज चालू आहे. तर शेंगा अशा भरपूर अशा निघाल्या आहे. तर आता ऊन पण भरपूर आहे, मे महिन्यातलं ऊन आहे. तर आता चाललंय आता हे करायचं. त्या शेंगावरती पाय दिले की शेंगा फुटते, त्यामुळे या यंत्रणाने आम्हाला ओढून घ्यावं लागतात मधल्या शेंगा.
तर मित्रांनो, आता आंटी भगुला लिपते काना हो म्हणून. तर बाबूभाईने पण खूप मोठं लाकूड आणलंय.
अरे फोडायचं आहे अजून, थांब, ठेव खाली. चढ फोडाय मी दगड पाहिजे ह्याला. खाडे
अक्कच घाला अक्कच.
चूल पेटली आहे.
खट खाली टाक शिवाय मोठी जागा. हम्म? खट खाली जागा. हम्म, जाऊ दे खाली, जाऊ दे पिच्छे. दुसरं बघ, दुसरं जीवन झालं तुझं काम.
ते मम्मी
मी पण.
नको फुटल्या.
शेंगा
तिनं तुडवलेलं खते हे फोटो असते हो.
नाही कशाला.
बाद झालं हे बास आहे. वाकळ फाटल्या म्हणूनच तुला म्हणलं होतं येऊ नको.
की
तर चूल आपली छान अशी पेटलेली आहे हर्षदन विठ्ठल साळुंखे यांच्या मदतीने.
आता दाखव डिंगरे.
हा दाखवते. तर आता पाहू शकता त्या शेंगा फोडून झालेल्या आहे थोड्याफार.
फुटले का? हम्म. पाणी इकडे ठेवायचं असतं ना अगोदर.
आहे जाणार फगुल्यात.
अगं अगं
अगो बाई, भगुलं बारकं पडलं.
तुम्हाला स्कार्फ घ्यायचं.
आ ढूर. तर आम्ही एक झोका बांधलाय, एक झोका बांधलेला जो की तुटलेला. आता तो सोडायचा आहे.
आंब्यांच्या झाडाखाली एक तर आंब्याच्या झाडाला एक बांधला आणि त्या नारळाच्या झाडाला एक बांधला.
तर आता ही शेंगाने पातेलं फुल भरले. तर आता हे काय एवढं काय एकदम शिजणार नाही, त्यामुळे मी आता काय करणार आहे, ह्यातल्या अर्ध्या शेंगा काढणार आहे आणि नंतर शिजवणार आहे आणि आता अर्ध्या शिजवणार आहे. त्यासाठी आपण आता इथे निम्म्या काढून घेऊ.
बस.
तर आता मी आता एवढ्याच शेंगा शिजवणार आहे.
शेंगा किती छान आहेत मित्रांनो, पाहू शकता. आणि यातले बी
तर आपण आता हे पातेलं चुलीवरती ठेवूया. ह्या शेंगा अशा थोड्या थोड्याशा फोडून घेतलेत. ते आपण आता त्याचे पाणी ओतूया. मीठ कुठं?
छान असं आता आपण यात पाणी ओतलेलं आहे. आता मीठ टाकून घेऊया.
तर आपण आता त्यात मीठ टाकून घेऊया. तर आता मोठं मीठच ॲक्च्युली टाकतात, पण लक्षातच नाही आणायचं, त्यामुळे आता छोटंच मीठ टाकणार.
मीठ.
तर ह्या ओल्या शेंगा शिजवल्यानंतर छान लागतात अशा, आणि ह्या सुकवल्या पण छान लागतात. ह्या अशा शिजल्या तरी पण चांगल्या लागतात आणि बाकीच्या मग आपण सुकवायच्या शेंगा.
छान अशा शेंगा आपल्या मिठाच्या पाण्यात.
तर आम्ही असे अशा शेंगा आम्ही डबेच्या डबे भरून ठेवतो. कधी असं आठवलं तर आम्ही ह्या शेंगा खातो. तर आता आपण ह्या चांगल्या शिजवून देणार आहे. आपण मीठ टाकले, पाणी टाकले आणि आता ह्या छान शिजवून देणार आहे शेंगा.
आम्ही इथे खाटही आणून टाकलेली आणि झोका ते छान असं.
काय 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 आणलं? प्यायचं पाणी आणलं होतं आणि प्यायचं प्यायचं तेवढंच, आणि हे बी प्यायचंच होतं. मग त्याला
जेवताना दाखव, इकडे दाखव.
तर इकडं पूर्ण शेंगा वाळत घालून झालेले, त्यामुळे आता इथंच आम्ही जेवण करणार आहे.
वनभोजन वनभोजन भाजी.
कशाची आणते ती?
तर ताईंचा उपवास आहे, त्यामुळे त्यांनी लह्या वगैरे आणलेत
ही
आणि आत्या गेलेत सुवासिनी आहेत तिकडे. आम्ही तर घेवडे शेंग, फ्लावर, चपाती आणलेले.
आणि ह्याला ह्या.
तर आम्ही आता इथे शे- शेतातच आता जेवण करणार आहे. तर चुलीला जाळ पण एकदम मस्त असं लागला आहे, त्यामुळे आपल्या लवकरच शेंगा शिजतील.
मम्मा घे. तर आता मी घरून जेवण आणलंय, कारण की आता आम्हाला यायला खूप उशीर झालेला, त्यामुळे आता पा- घरून आता जेवण आणलंय.
लाकडीला लाकडे हातात
काय काय लोक म्हणजे आम्ही तर जेवणच आलो मुलं मुलं, पण बायका नाही तर जेवल्या, त्यामुळे त्यांनी त्यांच्यासाठी जेवण आणले. आपण पण थोडं थोडं खायचं जर भूक लागली तर. आणि तिथे आता शिवांश एकदम एन्जॉय करतोय झोक्यावरती.
आम्ही बाहेर जायचं की दादा तुला पाणी ओतलं पाहिजे, नाही तर इकडं मागं मागं येणार लाकडाला बघ मागं मागं उतलं ना बांधणार किती की का ग्लास ग्लास ग्लास.
बचल जा. तर या मग जेवायला सर्वजण. त्याच्यावर झाकलं का नाही लगेच उकळेल.
तवा तवा उकळला.
दोन लाकडी चांगली असली का नाही तर लगेच हे होईल.
आठवते अजून भिंगरूच.
मला दोन कविता पाठायच्या चौथीतल्या.
नाही, मला पाचवीतलीच पाहिजे.
पाचवीतले नाही माहिती.
मला कसं आता ते चौथी
चौथीतल्या दोन कविता सांगू.
हा.
चिंगीने लावली शिवांश अजिबात बोलायचं नाही.
चिंगीने लावलं एक झाड, झाडाला म्हणाले लवकर वाढ, तुला रोज घालेल पाणी, तुझ्यासाठी गाईल गाणी, गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलं पाखरांचे थवे झुलतील, फुलतील फुलां छान, राहील पानान पान.
बाळा म्हणाले लवकर वाढ, ला रोज पाणी पाणी तुझ्यासाठी गायल गाणी, ऐकून फुलं फुलतील फुलं पाखरांचे थवे देतील, फुलतील फुलं छान छान, हसत राहतील पानान पान.
असं बोलते.
व्हिडिओ काढायचा देवाला गेले.
मम्मा
तर आपल्या शेंगा आता मस्त अशा शिजले त्या.
मम्मा किती वजन आहे.
अं, काय शिवांशीकडं काम करतोय.
फ्रेंड्स, तिथं आम्ही ते भुईमुग काढायची ती माती होती त्यात हा ती सगळं माती बिती नाही, आता मी लोड करून तिथं टाक.
ते भुईमुग काढलेला त्याच्या त्या वेलांच्या माती होती, ते पोरं आता इकडं आणून टाकते ते पुढं.
खूप जड आहे.
आता इकडं शेतात आणून टाकायला लागले ते. तर आपल्या शेंगा पण अशा छान शिजले त्या. तर आपण शेंगा कशा ओळखायच्या शिजलेल्या, तर अशा का हे पूर्ण टरफल आहे ना, हे पूर्ण असं काळं काळं होतं. असं काळं झालं की आपण ओळखून जायचं की आपल्या शेंगा शिजल्यात.
मग बघू.
बघ खाऊन कसे झाले.
हम्म क्वालिटी एकदम मस्त.
तर आपण अशा शेंगा खाऊ शकतो किंवा ह्या हा ह्या शेंगा सुकवून पण आपण ह्या छान लागते त्या सुकवून पण शेंगा अशा पण खाऊ शकतो. तर आता ह्या शेंगा कोणाकोणाला अशा ओल्या आवडतात किंवा कोणाला सुकवलेल्या आवडतात नक्की सांगा. मस्तच. मीठ पण एकदम माफात पडलेलं आहे, छान शिजलेत पण. ओल्या शेंगा खूप छान लागतात शिजवलेल्या. छान शिजले शेंगा. तर आपला व्हिडिओ आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.